नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज हा मंगळवार, आज असा माणगावचो बाजार, उद्या हा गणेश चतुर्थी, त्यामुळे आजचो बाजार म्हणजेच चतुर्थीचो बाजार. मित्रांनो बघू शकता बाजारात किती प्रचंड गर्दी असा ती.
हो मामा, काय गावले माणूस येऊक नाही अजून.
मित्रांनो बघू शकता अगदी माटी सजवण्यासाठी लागणारा सगळ्या प्रकारचा सामान, कांगला, कौंडाळा, शिरवडा पासून ते केवणीचे दोर, त्याचबरोबर केळीची पानं असा सगळ्या प्रकारचा साहित्य आज बाजारात विक्रीसाठी इलेला. आणि ह्या माणगावचा भाजी मार्केट बघू शकता मोठ्या प्रमाणात भाजी इलेली आहे विक्रीसाठी. टोमॅटो, कांदे, बटाटे हया आता सगळा बाजारात आज उपलब्ध असा.
अरे बाबल्यो.
आणि मित्रांनो ही बघा सोपा पण विक्रीसाठी बाजारात दिलेली असं.
आणि आता आमचं बाजार करून झालेलो आणि आता आम्ही निघालो घराक. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको. धन्यवाद.